ढगाळ वातावरणामुळे हरभरा पिकावर आळीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता, शेतकरी चिंतेत. चोपडा तालुक्यात आज सकाळपासून ढगाळ वातावरण निर्माण झाल्याने तालुक्यातील शेतकरी चिंतेत सापडलेला आहे. शेतात पेरणी केलेला हरभरा आता चांगला डोलू लागला आहे. ढगाळ वातावरणामुळे हरभऱ्यावरती आळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. अशा वातावरणामुळे पिकांवर रोगराई पडू शकते. यामुळे फवारणीचा खर्च वाढेल, खताचा खर्च वाढेल. फवारणी आणि खताचे भाव दुप्पट तिपटीने वाढलेले आहेत. फवारणी करण्यासाठी निंदणीसाठी मजूर मिळत नाही. त्यात असा निसर्गाचा लहरीपणा. जोपर्यंत घरात शेतमाल येत नाही तोपर्यंत शेतकऱ्याला शाश्वती राहत नाही. शेती करणं आता खूप जिगरीचं काम झालं आहे. ढगाळ वातावरणामुळे शेती पिकावर संकटाचं सावट आहे, अशी चिंता शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
याच्यामध्ये आता पाने खाणारी आळी पडेल तुमची या ढगाळ वातावरणामध्ये. जे नाही ते कीटक म्हणजे हरभऱ्याला त्रासदायकच आहे. त्याच्याकरता फवारणी ही महत्त्वाची आहे. आता फवारे पण महाग आहेत, मजूर मारणार महाग आहे. काय करणार शेतकरी? काय परवडतो शेतकऱ्याला?
हे आपलं एक कोरडवाहू हरभरा लागवड केलेली आहे.
हो, कोरडवाहू आहे.
हां. आणि आता पावसाचे बी अंदाज सांगितलेला आहे.
आता पुढे काय करतो परमेश्वर त्याच्यावर माहिती आहे. आता पडला पाऊस जास्त कमीच पडला समजा तर गेलं हे पीक पण.
गेलं.
हां, पहिलं मुगता आलाच नाही.
मूग पेरणी केली होती.
हो, मूग पेरणी केली होती, काहीच आलं नाही.
काही झालं नाही.
विमा काढला होता, त्याचं काही भेटलं नाही.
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 शेतकऱ्याला फक्त मेहनत करावं लागते.
मेहनत करायची, वाया घालवायची, दुसरं काय.
हो.
आता हे 12,000 रुपये क्विंटलचं बी आहे.
हां हां.
मग 1 क्विंटल 20 किलो बी लागलं या शेताला.
अच्छा.
काय का 14,000चं.
आणि फवारणी वेगळी.
फवारणी वेगळी, अजून निंदणारे वेगळे, फवारणी मारणाऱ्यांचा तो रोज वेगळा.
अच्छा. हां.
मग 7 ते 8 पंप मारतात.
बरोबर.
मग 250, 300, 400 रुपये रोज मागतात. काय परवडणार शेतकऱ्याला हो?
आणि फवारणी, खतं वगैरे सगळं महाग झालं आहे.
मग सगळंच महाग झालेलं आहे ना. तुमचे खतं महाग झाली, युरिया महाग झाली, DAP महाग झाली. काय स्वस्त आहे शेतकऱ्याला?
काही नाही.
काही स्वस्त नाही आहे दादा.
आणि जोपर्यंत घरात पीक येत नाही तोपर्यंत शाश्वती नाही.
शाश्वती नाही, हमी नाही की हे येणारच आणि मी एवढा घेणारच, याचं शाश्वती नाही.
हं, हं, हं.
तोंडात आलेला घास एखाद्या टायमाला हे डिब्या उडून जातात, या एवढं वादळ पण येतो एखाद्या टायमाला.
बरोबर, बरोबर.
कापलेल्या डिब्या या शेतातून त्या शेतात.
हां, हां.
काय करायचं शेतकऱ्याने?
म्हणजे शेतकरी हा फक्त निसर्गावर अवलंबून.
निसर्गावर अवलंबून आहे. बस बस बस, तो ठेवेल तसं राहील.
हां, भाव काय मिळतो त्याचं काय
ती अजून गॅरंटी नाही. तो तर पुढचा प्रश्न आहे अजून भावाचा.
भाव काय?
व्यापारी ठरवल तो भाव शेतकऱ्याला.
बरोबर.
शेतकऱ्याचा कुठे उत्पादित भाव आहे?
नाही.
नाही.
व्यापाऱ्याला परवडतो त्या भावात मागतो, व्यापाऱ्याने घेतो.
बरोबर.
शेतकऱ्याला दिल्याशिवाय गत्यंतर नाही, कर्ज झालेला असतो. फवारावाला म्हणतो मी, खतावाला म्हणतो मी, हां, रोजंदार म्हणतो मी, कुणाकुणाला परवडणार शेतकरी?
आता हे जे ढगाळ वातावरणामध्ये जर आळी पडली, रोगराई,
हे रोगराईचं माहेरघर आहेत आता. हां, रोगराईचं माहेरघर आहे, पिकांवर रोग येणार आहे,
मग हो, फवारणीचा खर्च वाढेल, वाढणार.
फवारणीचा खर्च वाढणारच.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा Jalgaon.
Loknayak news.